हाय, नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आज व्हिडिओ बघा किती किती सकाळी लवकर, सकाळचे सव्वा सहा झाले. किती सामसूम आणि किती अंधार आहे बघा. एवढ्या लवकर रोज मुलांना निघावं लागतं शाळेत जायला. रोड पण सुमसाम आहे, गाड्या नाही काय नाही. आज थोडं शाळेत काम आहे, आरोहीच्या टीचरला भेटायचे, त्याच्यामुळं मी चालले. तिची बुक हरवली, टीचरला सांगायचे. किती अंधार आहे, एक सुद्धा माणूस दिसायला बघा रोडला. एवढ्या लवकर जावं लागतं दररोज मुलांना. आणि मला फिरायला आलाय. पार्टीचं डेकोरेशन बाकी छान चाललंय, तयारी चालू आहे. आणि अनमोल आता फिरायला आलाय. आज तर मला लय कामाला उशीर झाला बरं का. आज माझ्या आरोहीची बुक हरवली होती, तर टीचर काल तिला म्हटले नवीन बुक करावं लागेल, घाबरली ती. त्याच्यामुळे मी आज टीचरला भेटायला गेले सकाळी सकाळी. रोज पप्पा जातात सोडायला, पण आज मी गेली होती. तर मला आज कामाला उशीर झाला, तरी पण आवरली पटापट कामं. आणि अनमोल फिरायला आला, तर म्हटलं चला आता त्याच्या मागं मागं मी पण आले हळूच. त्याचं झालं होतं फिरून, मग त्याला म्हणलं थांब मला एक व्हिडिओ काढू दे. आणि इथं चालू आहे पार्टीचं डेकोरेशन, दुपारी पार्टी आहे इथं. संध्याकाळी इतकं छान वाटतं ना, एक मस्त एकदम. सगळे हाय फाय लोकांची पार्टी. बघा कूलर, जागोजागी कूलर लावलेत, फॅन किती मोठे मोठे हे बघ, हे इथून तिथून सगळे फॅन कूलर. संध्याकाळी लोक येणार ना, सगळी तयारी कशी छान चालू आहे लांबपर्यंत.
संपलं तेवढंच आहे, पुढं काय नाही.
बघा दोन्ही साईडनी कूलर फॅन सर्व.
हेच पुढे दाखवतो आणि पुढचं दाखव.
बघा कालपासून तयारी चालू आहे डेकोरेशन करायचं. आतमध्ये तर इतकं सुंदर आहे, पण आतमध्ये सोडणार नाही. फुलं बघा, नकली फुले, कोण म्हणाल का ह्याला नकली नकली फुले आहेत, जशी काय असली असल्यासारखी वाटतात. बघा किती सुंदर वाटते. सगळ्या डेकोरेशनची तयारी चालू आहे.
कालपासून डेकोरेशन चाललंय तयार करायचं, आज तरी पण पूर्ण आहे. अजून संध्याकाळी अजून लय व्हायचं डेकोरेशन आहे बघा. आता हे दुपार संध्याकाळपर्यंत सगळं तयार करतील. बघा कसे वर चढून चढून चालले, किती जीवावरचं काम आहे यांचं पण. आतमध्ये पण होय, आणखी भरपूर लांब चालत जायचे. आज ती गाडी नाही आपल्या खिडकीजवळ. कमेंटमध्ये सांगतात सगळे कसली गाडी आहे, ॲम्ब्युलन्स थांबलेली अशी पाण्याची गाडी. आज इथं तयारी चालू आहे पार्टीची, मग गाडी नाही, मग आज दुसरीकडे उभा केली असेल त्यांनी पाठीमागच्या साईडला. इथं माणसं थांबले, तिथं आपली खिडकी आहे.